मित्र हो, नमस्कार. परमेश्वर कृपेने आपण सर्वजण आनंदात आहात ही सदिच्छा. आधीच्या दोन भागामध्ये आपण प्रसाद दहावीत गेला, पण तरीही कोणकोणत्या समस्या आल्या आणि त्या सुटल्याही कशा या बाबतीत ऐकलं. पण प्रसादच्या दहावीच्या परीक्षेआधीही सर्वात मोठी प्रसादची सत्वपरीक्षा होती, ती म्हणजे अभ्यास करतानाची प्रतिकूल परिस्थिती. इतका त्याचा कणा वाकला पण तो नाही डगमगला कसा आणि तरीही त्याने नेटाने अभ्यास कसा केला हे आपण ह्या भागामध्ये ऐकणार आहात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्र हो, अनेक वेळा आपण ऐकतो की काही पालक म्हणतात आमचं मूल अभ्यास करत नाही, अभ्यास करत नाही आणि घरी अभ्यास करत नाही म्हणून आम्ही त्याला शिकवणीला पाठवतो. तर अशा पालकांना मी म्हणेन नक्कीच प्रसादची ही प्रेरणा आपण ऐका. तत्पूर्वी एक नम्र निवेदन की अनेकजण स्वामी प्रसाद प्रेरणा हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे पण पूर्णपणे ऐकत नाही आहेत. तर जे ऐकतात ते लाईक करत नाही आहेत, कॉमेंट पाठवत नाही आहेत. तर यूट्यूबचा जो डेटा असतो त्यावरून ही सगळी माहिती मिळते. तर आपणास एक नम्र विनंती, प्रसादची प्रेरणा ह्या आईला अनेकांपर्यंत पोचवायची आहे आणि यासाठी अजून ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि आपल्याला जे काही योग्य वाटेल ते कॉमेंट आम्हाला पाठवा. कारण <clears throat> यासाठीच की व्हिडिओ पूर्णपणे पहा की प्रसादच्या या प्रेरणेबरोबरच आपल्याला हेही लक्षात येईल की परमात्मा स्वामी माऊली आपली कशी परीक्षा घेते आणि ह्या परीक्षा आपण ज्यावेळी प्रामाणिकपणे देतो त्यावेळी आपल्याला एक एक कसे अलौकिक आध्यात्मिक अनुभव येतात यासाठी. तर मित्र हो, इतकी गंभीर डिसॅबिलिटी असलेले दहावीची परीक्षा देणारे क्वचितच असतील हे मी तुम्हाला मागील भागात सांगितलं. कारण जेव्हा डॉक्टर निदान करतात की स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफीमुळे आपलं बाळ कधीही चालणार नाही, त्याचं आयुष्यही कमी असणार, असं ज्यावेळी ऐकतात ते पालक ते काय करतील? अशा मुलांना शिकून काय करायचं, काय उपयोग, असं जर कोणी म्हटलं तर मी त्यांना दोष देणार नाही. कारण ही नुसती सत्वपरीक्षाच नाही तर अग्निपरीक्षाही आहे. आता आमच्या प्रसादची बसण्याची क्षमता हळूहळू थोडी कमी होत होती असं लक्षात येत होतं, पण तरीही शाळेमध्ये बसायचं, त्यानंतर गाण्याच्या शिकवणीला बसायचं, गाण्याचा रियाज करायला बसायचं, याचबरोबर एखाद्या स्पर्धेतही भाग घ्यायचा. बदललेल्या विषयांसाठी 3 दिवस शिंदे सर यायचे, त्यांच्यासमोर बसायचं आणि हे सर्व करूनही किती थकला तरी माझा बाळ प्रसाद स्वामी कधीही थकलो असं म्हणायचा नाही, तर उलट त्याला स्वतःचं स्वयं अध्ययन करायचं असायचं. स्वयं अध्ययनच फार महत्त्वाचं असतं मित्रांनो.
आणि स्वयं अध्ययन हे किती मार्गदर्शन केलं तरी त्याची आतूनच प्रेरणा असावी लागते. आणि परमेश्वराची अशी कृपा की आमच्या प्रसादला आतूनच स्वयंस्फूर्तीने स्वयं अध्ययन करायचं असायचं. नववीची परीक्षा झाली आणि सुट्टी पडली. त्यापूर्वी आम्ही काय केलेलं, प्रसादने आणि मी एक त्यावेळचं गाजलेलं पुस्तक यशवंत व्हा हे वाचलं होतं आणि त्याचा उपयोग पालक म्हणून मला आणि विद्यार्थी म्हणून प्रसादला झाला. कोचिंग क्लासची फी भरण्यापेक्षाही स्वयं अध्ययनाने त्यावेळी बोर्ड परीक्षेत प्रथम आलेली ही भावंड की जी एका खेडेगावात राहत होती, पण तरीही ती बोर्ड परीक्षेत प्रथम आली होती. हे अनुभव फार महत्त्वाचे आणि मोलाचे होते आणि ते आम्हाला त्या पुस्तकामुळे मिळाले. आपल्या स्वयंअध्ययनासाठी प्रसादने नियमित जे 2 तास ठेवले होते, त्यावेळी काय व्हायचं की आधीच अध्यापनामध्ये बरीच एनर्जी संपल्याने स्वतःचं अध्ययन करताना मात्र माझा हा बाळ एका कुशीवर झोपायचा आणि समोर उशीच्या आधाराने आम्ही त्याला पुस्तक ॲडजस्ट करून द्यायचो. असं ॲडजस्ट केलेलं पुस्तक मग प्रसाद जमिनीवर हळूहळू हात सरकवत पुस्तकाच्या पानाचा कोपरा अलगद पकडून उलटवायचा आणि आपला अभ्यास करायचा. काही वेळा तो व्हीलचेअरमध्ये बसूनही अभ्यास करायचा, पण त्यावेळी 1-2 वेळा तरी पुस्तक हळूहळू हातातून घसरून खाली पडायचं, पण कधीही तो नर्व्हस झाला नाही. ते पुस्तक आम्ही त्याला उचलून दिलं की तो नव्या दमाने पुन्हा आपलं वाचन सुरू करायचा. अशी प्रतिकूल परिस्थिती असूनही तो कधीही नाही रडला, नाही कुडला, नाही दमला. मित्र हो, आज आपण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या काही शिबिरांमध्ये वेळेचं नियोजन अनेक वेळा ऐकतो, पण आमचा प्रसाद हे वेळेचं नियोजन 22 वर्षापूर्वी प्रत्यक्ष जगत होता. त्याने आपल्या सर्व वेळा निश्चित केल्या होत्या आणि म्हणूनच ठरलेल्या वेळी TV पाहणं इतकंच काय तर गाण्याचे कार्यक्रमही त्याचे होत होते. गाणं हा त्याचा खूप जिव्हाळ्याचा विषय, गाण्यातून त्याला खूप आनंद मिळायचा, म्हणून दहावीतही आम्ही कोणताही कार्यक्रम नाकारला नाही. त्याचबरोबर आधी त्याला बालश्री मिळाल्यामुळे अनेक ठिकाणी त्याचे सन्मान, पुरस्कार हे कार्यक्रमही असायचे, पण ह्या सगळ्यासाठी तो आनंदाने वेळ द्यायचा. अभ्यासाचा बाऊ तोही करायचा नाही, आम्हीही करायचो नाही, कारण अभ्यासाच्या वेळी अभ्यासच तो करायचा. त्यावेळीची जी दहावीची परीक्षा होती ती काही थोडं वेगळंच वातावरण काहींच्या घरामध्ये त्यावेळी दिसायचं. अनेक पालक म्हणायचे, हां आमचा मुलगा दहावीला म्हणून आम्ही ह्यावेळी केबल काढून टाकला आहे, आम्ही अमुक गोष्ट करणार नाही, यावर्षी आम्ही गावी जाणार नाही. असं हे परीक्षेचं वातावरण पाहिलं की कळायचं की यांच्या घरामध्ये कोणीतरी यावेळी दहावीची परीक्षा देत आहे.
पण एक गंमत सांगते मी तुम्हाला. मी जिथे नोकरी करत होते तिथे पण मी असंच पाहिलं होतं की दरवर्षी आमच्या ज्या शिक्षकांची मुलं 10वी किंवा 12वीला असायची ते शिक्षक परीक्षेच्या आधी महिना दीड महिना रजा घ्यायचे आणि त्यासाठी तो रजेचा अर्ज देताना मी पाहिलं होतं. मला असं वाटलं काही वर्ष असं पाहिल्यानंतर की अशी प्रथाच असेल की आपलं मूल 10वी 12वीला असलं की आपण रजा घ्यायची. आणि त्यामुळे माझ्या प्रसादची 10वीची परीक्षा जवळ आली तशी मीही रजा घेण्याचा विचार केला. पण तत्पूर्वी मी माझ्या प्रसादला नेहमीप्रमाणेच विचारलं, सोनू तुझी परीक्षा जवळ आली आहे, मग मी आता तुझ्यासाठी रजा घेऊ ना, कारण आमच्या शाळेत सगळे शिक्षक अशी रजा घेतात. त्यावेळी माझा सोनू गालात जरा हसला आणि मला काय म्हणाला माहिती आहे की आई, माझ्या परीक्षेसाठी तू कशाला रजा घेतेस, अभ्यास तर मी करणार आहे. अगं उलट तू जर राहिलीस ना घरी तर माझा थोडा अभ्यास मागे राहील, <clears throat> कारण तू काहीतरी सांगत राहशील, मलाही बोलावंसं वाटेल. नको नको, मी माझा अभ्यास करेन, तू तुझी शाळा कर. खरं तर एका बाजूला मला हसू आवरेना, पण दुसऱ्या बाजूला एक चपराकही मिळाली आणि मला माझ्या प्रसादचा खूप अभिमान वाटला. पण त्याचबरोबर त्या 1-1.5 महिन्यात माझ्या कामाचं किंवा विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याचंही समाधान वाटलं. फक्त मला एकच गोष्ट मोठ्या हुशारीने आणि तत्परतेने करावी लागली, ती म्हणजे निबंध मार्गदर्शन. मागील भागात मी तुम्हाला सांगितलंच होतं की 5वीपर्यंत प्रसादला अभ्यास कसा करायचा याचं मी मार्गदर्शन केलेलं, पण त्यानंतर ते कधीही करावं लागलं नाही. स्वतःचा अभ्यास तो स्वतःच करायचा. पण त्यावेळीच माझ्या लक्षात आलेलं की ज्यावेळी एखाद्या निबंधाबाबत मला त्याला काहीतरी सांगावं वाटे त्यावेळी मात्र हा पठ्ठ्या मला काहीच सांगू द्यायचा नाही, कारण त्याचं एकच ब्रह्मवाक्य आणि त्याच्या गुरुप्रती श्रद्धा. तो म्हणायचा, आई आमच्या बाईंनी सांगितलं आहे निबंध छोटा असला तरी चालेल, पण तो तुमच्या मनानेच लिहायचा. पण काय झालं, 10वीच्या सहामाही परीक्षेत प्रसादला निबंधामध्ये 1-2 मार्क ज्यावेळी कमी पडलेले दिसले त्यावेळी मात्र माझ्यातलं पालकत्व जागं झालं. पालक हो, मी हेच सांगते की योग्य वेळी आपल्यातलं पालकत्व सतत जागं राहायला पाहिजे आणि तसं माझं झालं. मग आता काय करायचं? आणि शेवटी परमेश्वर आपल्याला योग्य वेळी सद्बुद्धी देतोच. म्हणून मग मी घरातच एक असा उपक्रम सुरू केला की निबंधाचं नकळत चालता बोलता मार्गदर्शन प्रसादला करायचं. मग ते कसं, तर आम्ही ज्यावेळी जेवायला बसलो की मग सोनू आपलं हे जर जेवणाचं ताट बोलू लागलं तर ते काय बोलेल, एक वाक्य तू सांग, एक वाक्य मी सांगेन.
मग आपला हा TV ह्याचे फायदे काय आहेत, ह्याचे तोटे काय आहेत, म्हणजे बऱ्याचदा दूरदर्शन शाप की वरदान असा निबंध असायचा. तर असे काही विषय घेऊन आम्ही दोघंजणं बोलायचो आणि मग त्यावेळी मला जे काही सांगायचं असायचं की निबंधाची सुरुवात कशी करावी, त्यात वाक्प्रचार कोणते वापरावेत, म्हणी कशा वापराव्यात, निबंधाचा शेवट कसा करायचा, तर या बाबतीत मी त्याला नकळत मार्गदर्शन करायची. खरंच माझा प्रसाद की जरी त्याचा कणा वाकला पण तरीही त्यांनी हसत हसत अभ्यास केला आणि म्हणूनच जेव्हा दहावीचा रिझल्ट लागला तेव्हा त्याचा मोठा सोहळा झाला. कसा ते आपण पुढील भागात ऐकणार आहात. पुढील भागात प्रसादची दहावीची परीक्षा आणि प्रत्यक्ष रिझल्ट लागल्यानंतरचा झालेला सोहळा. तर मित्र हो, नक्कीच तुम्ही जर अजून हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना, ज्यांची मुलं आता दहावी बारावीची परीक्षा देणार आहेत, त्यांना शुभेच्छा आणि त्यांनाही प्रेरणा म्हणून हा भाग पाठवा. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.